नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज दिनांक सात एप्रिल आणि आजच्या या व्हिडिओमध्ये काल उशिरापर्यंत अपडेट झालेले राज्यातील कापसाचे बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. बऱ्याचशा बाजार समित्यांमध्ये कापूस बाजारभावात घसरण बघायला मिळालेली आहे. तर आज आलेला कापूस बाजारभाव पहिली बाजार समिती अमरावती या ठिकाणी आवक चौसष्ट क्विंटल, कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर राळेगाव जिल्हा यवतमाळ आवक तीन हजार चारशे क्विंटल, जास्तीत जास्त दर सात हजार सातशे पंचवीस रुपये, कमीत कमी दर सात हजार रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर वडवणी आवक एकशे सतरा क्विंटल, कमीत कमी दर सात हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार सहाशे पन्नास रुपये. त्यानंतर मारेगाव कापूस एच फोर मध्यम स्टेपल आवक आहे सहाशे त्रेसष्ट क्विंटल, जास्तीत जास्त दर सात हजार सातशे पन्नास रुपये, कमीत कमी दर सहा हजार नऊशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सात हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर उमरेड जिल्हा नागपूर आवक आहे चारशे क्विंटलची, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे सत्तर रुपये, कमीत कमी दर सात हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पन्नास रुपये. त्यानंतर देऊळगाव राजा जिल्हा बुलढाणा आवक सत्तावीसशे पंचवीस क्विंटलची, जास्तीत जास्त दर सात हजार सातशे प सा पासष्ट रुपये, कमीत कमी दर सात हजार रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी मिळाला आहे सात हजार पाचशे पन्नास रुपये. त्यानंतर सिंधी सेलू कापूस मध्यम स्टेपल आवक दोन हजार नऊशे साठ क्विंटलची, जास्तीत जास्त दर सात हजार सातशे पन्नास रुपये, कमीत कमी दर सहा हजार पाचशे साठ रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी सात हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल.
तर हे होते मित्रांनो काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील कापसाचे बाजारभाव. आपल्या तालुक्यातील कापूस बाजारभाव कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. भेटूया मग पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.